11 लोकसभा मतदारसंघातली आत्तापर्यंत म्हणजे 11 वाजेपर्यंतची आकडेवारी आता समोर आलेली आहे. राज्यामध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 17.51% मतदान झालेलं आहे. शिरूरमध्ये सगळ्यात कमी म्हणजे 14.51% मतदान झालंय. नंदुरबारमध्ये हा आकडा जास्त आहे. सगळ्यात जास्त म्हणजे 22.12% मतदान नंदुरबारमध्ये झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत हे मतदान सुरू असेल तेव्हा ही टक्केवारी आणखी वाढेल अशी निश्चित अपेक्षा आहे. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊया. जितेंद्र, आतापर्यंतची ही जी टक्केवारी समोर येते दिवसभरात आतापर्यंत झालेल्या मतदानाची, आणखी पुढे ही टक्केवारी निश्चित वाढू शकते. उन्हाचा तडाखा लक्षात घेता कदाचित ही टक्केवारी आणखी संध्याकाळपर्यंत वाढेल असं म्हणता येईल का?
नक्कीच रिद्धी, कारण चौथ्या टप्प्याचं आज मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी 7 वाजेपासून हे मतदान सुरू झालेलं आहे आणि सुरुवातीच्या म्हणजे 11 वाजेपर्यंतची जी आकडेवारी आलेली आहे मतदानाची टक्केवारी, जे 11ही जे मतदारसंघ आहेत त्यातील एक उत्साहवर्धक असंच म्हणता येईल, कारण सर्वाधिक जे मतदान जे झालेलं आपल्याला या 11 वाजेपर्यंत मिळत आहे ते नंदुरबारमध्ये झालेलं, तिथे जवळपास 22% मतदान झालेलं आहे. त्या खालोखाल जालन्यामध्ये 21% वर मतदान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्येही 20% मतदान झालं आहे. सर्वच मतदारसंघाचा विचार केला महाराष्ट्रातील तर जवळपास 15% वर हे 11 वाजेपर्यंत मतदानाची नोंद करण्यात आलेली आहे. आणि महाराष्ट्रातली सरासरी टक्केवारी पाहिली तर ही 17.51 म्हणजे जवळपास 18% ही सकाळी 11 वाजेपर्यंतची आलेली आहे. त्यामुळे नक्कीच हे उत्साहवर्धक असं हे सध्याचं तरी चित्र आहे आणि जर असाच वेग मतदानाचा कायम राहिला तर मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढेल. रिद्धी.
जी जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आतापर्यंतची ही आकडेवारी सध्या समोर येते आणि काहीसं ऊन आता वाढल्यानंतर कदाचित ही गर्दी कमी होऊ शकते, मात्र नंतर पुन्हा एकदा संध्याकाळपर्यंत मतदान निश्चित होऊ शकतं.